सैन्याच्या मध्यभागी अंगराज कर्ण उभा आहे आणि प्रत्येक वीरावर आम्ही विजय मिळविणार आहोत.
कर्ण राजांच्या दिशेनं मार्ग आक्रमण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. विलंब न लावता कर्ण राजांच्या दिशेनं जावं हेच योग्य आहे.
आशीर्वाद.
समाधान. पण नातही क्षणभर दूरच राहू दे, कारण आम्ही जे उभे आहोत ते अश्वाच्या मुक्ततेसाठी इथं उभे आहोत
आणि आम्ही जे उभे आहोत हे अश्वाची मुक्तता करणार नाही या जिज्ञासेने उभे आहोत.
आणि तीच जिज्ञासा हाणून पाडावी या महत्वाकांक्षेनं आम्ही आपल्या समोर उभे राहिलो.
तुमची कोणतीही जिज्ञासा असू द्या, आणून मी पाडणार ही माझी प्रतिज्ञा आहे.
मग जर का तुमची तशी प्रतिज्ञा असेल तर भरलेल्या सभेत आम्ही प्रतिज्ञा केली, अंगराजांच्या अधीन असणारा अश्व, अंगराजांजवळ असणारा अश्व आम्ही पुनश्च भरल्या दरबारात म्हणजे द्वारकेपर्यंत घेऊन येऊ, ही आमची प्रतिज्ञा आहे.
तुमची प्रतिज्ञा सत्य करण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करा, आम्ही खंबीर आहोत.
आणि तुमचे खंबीरपणाचे शब्द आणि खंबीरपणाचा तुमचा उद्देश हाणून पाडून अश्वाची मुक्तता करून घेऊनच जाईल.
कोणत्या प्रकारे?
एकच मला एक सांगा हो, आल्या मी तुम्हाला मान दिला, सन्मान केला तुमचा, पण मला एक सांगा हो, आतापर्यंत माझ्या पित्याला तुम्ही सर्वस्व मानिला, माझ्या पित्याच्या पावलाच्या ठशाचा आधार घेऊन तुम्ही स्वतःच जीवन जगण्यासाठी तत्पर झाला.
नक्कीच नक्कीच.
मग तुम्ही तुमच्या जीवनात मला एक सांग, काहीच अधर्म केलात नाही का हो?
अधर्म?
हा.
माणूस चालताना, माणूस बोलताना, माणूस वागताना त्याच्या चालण्यातून, त्याच्या कृतीतून, त्याच्या वागण्यातून काही सहज घडत जातात, काही जाणून बुजून घडले जातात. आता याला जशी दृष्टी तशी सृष्टी. समोरचा ज्या दृष्टीने पाहिल त्या दृष्टीने त्याला समोरची व्यक्ती दिसत असते.
आणि
आता मी माझ्या जीवनात अधर्म केला नाही यावर मी ठाम आहे, पण तुम्ही म्हणतात की मी अधर्म केला तर तुम्ही तुमच्या दृष्टीनं मला पाहिलं असेल.
मी तर म्हणतोय तुम्ही जाणून बुजून अधर्म केला.
जाणून बुजून तुम्ही आमच्यावर ठोस आरोप करता,
हो, बरोबर, साहजिकच पटवून देऊ शब्दही आमचे.
पटवून द्यावा लागेल. मग सांगा, आम्ही आमच्या जीवनात जाणून बुजून असा कोणता अधर्म केला?
हा, एकच मला एक सांगा.
प्रथम तुमचे गुरु कोण?
दोन आहेत, नक्की कोण सांगू?
नाही, जिथं तुम्ही शस्त्रविद्या शिकलात ते तुमचे गुरु कोण?
आम्ही गुरु द्रोणाचार्यांकडे सुद्धा विद्या शिकलो आणि आम्ही आमच्या परशुराम गुरूंकडे सुद्धा विद्या शिकलो.
परशुराम शब्द सत्य आहे?
खरंय.
परशुराम हे जर का तुमचे गुरु असतील तर ज्यावेळी त्यांनी प्रतिज्ञा केली, शस्त्र संन्यास केला, त्यावेळी त्यांची प्रतिज्ञा काय होती?
एकाही क्षत्रियाला यापुढे विद्यादान करणार नाही.
मग तुम्हाला विद्यादान केली ती कशी?
कारण आहे त्याला.
काय कारण?
त्यांनी ज्यावेळी प्रतिज्ञा केली की एकाही क्षत्रियाला विद्यादान करणार नाही, त्यावेळी आम्हाला त्या विद्येची गरज होती. या विश्वासाठी नव्हे तर स्वतःच्या संरक्षणासाठी आणि अंग देशाच्या उत्कर्षासाठी आम्ही ती विद्या ब्राह्मणाचा वेश घेऊन त्यांच्या आश्रमी राहून आम्ही ती विद्या संपादन केली. आणि आमचं काय चुकलं?
नाही, म्हणूनच मी म्हणालो तुम्ही अधर्मानं वागलात हे आता तुम्ही तुमच्या मुखानं स्वतःच पटवून घ्या. कारण तुम्ही काय म्हणालात, ब्राह्मणाच्या वेशात जाऊन ती विद्या मी संपादन केली.
मला एक सांगा, एक गुरुला फसविणं योग्य की अयोग्य?
म्हणजे मी माझ्या जीवनात चोरून विद्या घेतली, विद्येची चोरी केली असं तुम्हाला म्हणायचंय?
होय.
साहजिकच.
मग तुमची पितृदेवता, या तुमच्या पितृदेवतेने आपल्या जीवनात कधी चोरी केली नाही का हो?
नाही नाही, ती दयादुधांची चोरी केली ती काही सांगू नका.
दयादुलाची केली ती बाजूला ठेवा, कुणाच्या बायका पळवल्या नाही.
हा, थोड्यात नाही, कुणाच्या बायका म्हणजे?
कुंडिनपुराचा राजकर्ता राजा भीमक याची कन्या भीमती हिचा विवाह चेदी नरेश राजे शिशुपाल यांच्याशी करण्यात आला होता.
बरोबर.
मग तो योजनेला विवाह असताना सुद्धा देवाला गालबोट लावण्याची योग्यता आमची नाही, पण तुम्ही बोलला म्हणून मला हा मुद्दा उपस्थित करावा लागतोय. शिशुपालाशी तिचा विवाह करण्याचे योजना असताना सुद्धा तुमच्या पितृदेवतेनं तिचं हरण केलं म्हणजे चौर्य कर्म केलं. मग तुमच्या पित्यानं केलं ते आयुष्यानं मान्य केलं, अंगराज कर्णाला केलं ते तुम्ही का मान्य करत नाही?
याच्या मुळाची कारण आहे ना, तुम्ही जे करता ते माझ्या बुद्धिमत्तेला अयोग्य वाटतंय, म्हणून तर मी तुम्हाला म्हणालो ते करतात ते योग्य नाही, अयोग्य आहे.
म्हणजे तुमच्या पितृदेवतेनं जे केलं ते तुमच्या बुद्धिमत्तेला पटलं आणि तुमची पितृदेवता सोडून इतरत्र ज्यांनी केलं ते तुमच्या बुद्धिमत्तेला पटलं नाही.
मग इच्छा होती कोणाची?
मग मला सांगा,
भीमकीची इच्छा न होती का? न होती का इच्छा तिची? मला एक सांगा, कृष्णा समवेत लग्न करण्याची इच्छा होती की न होती?
कोणती होती?
होती ना. मग तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी देव गेला, माझे पिताजी गेले, त्यात काय चुकलं त्यांचं?
तुमची पितृदेवता या विश्वाचा देव आहे.
हो.
मग या विश्वाच्या देवाला आणि या विश्वाच्या देवाच्या अंगी एवढं सुद्धा शौर्य सामर्थ्य नाही का की या ठिकाणी कुंडीलपुरावर किंवा चेदीनगरीवर आक्रमण करून स्वतःच्या पराक्रमानं तिला आत्मसात करावी?
काय
अंबिकेच्या मंदिरात पूजनासाठी गेली असताना त्या सुदेव ब्राह्मणाकडे पत्र पाठवून तिला का अपहरण तिचं केलं? काय घरगुती विषयांवर जर का बोट ठेवत राहिलो हा वाद मिटणारा नव्हे. म्हणून माझा तुम्हाला सरळ आणि ठाम एक प्रश्न आहे.
काय
अश्वमेध यज्ञ तुम्ही करता? करता ना?
नाही, संशय येतोय का?
करता ना?
नाही, म्हणूनच तर इथं आलोय.
नाही, बोलणं तुमचं संशयास्पद वाटलं म्हणून विचारलं.
माझं बोलणं संशयात, पण तुम्ही आता प्रश्न निर्माण करतात, अश्वमेध करतात का? हो, अश्व आमचा दडविला तुम्ही.
माझं वाक्य कुठे पूर्ण झालंय?
पूर्ण करा ना
मी फक्त मध्ये उद्गारवाचक चिन्ह लावलं, तुम्ही पूर्ण विराम देऊन पुढे बोलत गेला.
प्रश्न पूर्ण.
ऐका, अश्वमेध यज्ञ तुम्ही करता का?
हा, आम्ही जो अश्वमेध यज्ञ केला यात आमचा अपराध आहे?
अपराध तुमचा नाही, पण कारण सुद्धा काहीतरी हवं ना.
नाही, कारणाशिवाय आम्ही कुठे जातच नाही. इथं पण आलो ते कारणासाठी आलो.
तुम्ही कारणाशिवाय कुठेही फिरा, आमचं देणं घेणं त्याच्याशी नाही.
का?
फक्त आम्हाला एवढंच सांगा, अश्वमेध यज्ञ तुम्ही का करता?
याच्या मुळाशी कारण आहे. यज्ञाचे प्रकार किती?
आम्हाला विचारलं.
नाही, इथं अन्य तुमच्या व्यतिरिक्त कोणासमोर मी बोलत आहे, तुमच्या समोरच बोलतोय.
यज्ञाचे प्रकार दोन आहेत. एक श्रौत्रिय यज्ञ आणि दुसरा स्मार्थ यज्ञ. स्मार्थ यज्ञामध्ये पारिवारिक आणि वैयक्तिक स्तरावर मनशांती आणि सुखशांती मिळण्यासाठी जे यज्ञ केले जातात त्यांना स्मार्थ यज्ञ म्हणतात. आणि श्रौत्रिय यज्ञामध्ये अश्वमेध, नरमेध, राजसूय, गोसव, द्वादश, हरिण, सर्वजित, सर्वमेध, अतिरात्र, अत्याग्निष्टोम, सौत्रामणी, दक्षिणाग्नी, गालपत्याग्नी, स्थैर्य, प्रवर्ग्य, सवन असे यज्ञ येतात. हे यज्ञाचे दोन प्रकार आहेत, त्याचा इथं काय संबंध?
मग मला आता तुम्ही एक सांगा, आता ते बोलून गेलात ना, यात अश्वमेध येत नाही की काय?
अश्वमेध यज्ञ नक्कीच येतो.
क्षत्रिय यज्ञाप्रमाणे आम्ही वागतो, यात आमचा काय दोष आहे?
तुमचा दोष एकच आहे, तुम्ही यज्ञ केलात ही तुमची चूक नाही, पण यज्ञात ज्या अश्वाच्या मस्तकावर पत्रिका रेखाटलात आणि ज्या वीरांना तुम्ही दूषण दिलात ही तुमची घोर चूक आहे.
काय दोष आहे? मग ही जर का चूक असेल ना, मग दयेचा देव गोपाल कृष्ण हा द्वारकेतील आहे.
मग द्वारकेत अश्वमेघ यज्ञ होतोय हे पाहिल्यानंतर कुणी सहजासहजी अश्वाचं बंधन करू शकतो का?
मुळीच नाही.
नाही ना. मग नगारा तापवल्या व्यतिरिक्त तो वाजत नाही आणि खुंटी पिरगळल्या व्यतिरिक्त तुंतुण्याला वाचा फुटत नाही. वीराच्या वीरतातील आम्हाला वाचा फोडायची होती, त्यांच्या पराक्रमाला कुठंतरी चिंचवल्या व्यतिरिक्त
जागृत अवस्था होणार नव्हती.
म्हणजे अवस्था द्यायची होती.
तुम्ही म्हणतात नगारा तापल्याशिवाय वाजत नाही. हा नगारा जर का तापला कसा कसा वाजेल हे कुणीही सांगू शकत नाही.
जसा तसा वाजेल तसा तसे आम्ही उभे आहोत.
फक्त तुम्ही ऐकतच राहा, हा वाजत राहील. अपेक्षा तुमची काय?
एकच अपेक्षा आहे, अश्वाची मुक्तता करून घ्यावी. आता मला एक सांगा, तुमची अपेक्षा काय?
अश्वाची मुक्तता करणार नाही.
करणार नाही ना? मग याच्या पुढं संपला संघर्ष. तुम्ही जर का अश्वाची मुक्तता करत असाल तर अश्व मुक्ततेसाठी आज तुमची योग्यता न लागता शस्त्र संघर्षाची उभा राहील.
मग शस्त्र संघर्षाचे आमच्या समोर जर का तुम्ही उभे राहिला असाल, षष्टम प्रतिषष्टम तुमचं आव्हान आलेलं समजून आम्ही केव्हा धुडकरणार नाही. जातीवंत वीर आहोत आम्ही. या तुमच्या आव्हानाला अंगराज कर्ण प्रति आव्हान करतोय.
मग त्याचा प्रति आव्हानाला अश्वमुक्ततेसाठी वाटेल तो प्रयास जरी करावा लागला असेल तरी डोळी जर आलेल्या प्रसंगाला कोणत्या प्रकारे पैसा द्यावं
याची पूर्णतः कल्पना आहे आणि या संघर्षाला उभा राहील.
छातीची ढाल करून अंगराज कर्ण तुमच्या समोर आहे. एकच का सारे 56 कोटी यादव जरी आमच्या नेत्रासमोर आले, प्रत्येकाला माझा हाच प्रश्न राहील आणि हाच माझा वाद राहील.
आणि अश्वाच्या मस्तकावर असणारी पत्रिका ही कधी बदलणारच नाही. हा आमचा ध्येय आहे, हा आमचा उद्देश आहे आणि हा उद्देश पाहण्यासाठी कुणी जरी आला असेल प्रतिकार
हे शब्द आमचे राहतील.
मग या प्रतिकाराला आम्ही योद्धा प्रतिकार करू.
का
हा शूरवीराचे कार्य कोणते, शूरवीराचे, शूरवीराचे, शूरवीराचे कार्य कोणते, धर्माने बोलणे वीरा ऐकता विचार, वीरा ऐकता विचार. आ कुणी न पुरे कुणी न वरते, जन्मिया नाद शूरवीरा मारले काय कोणते धर्माने बोलविया ऐका.
सावधान, पण माझा.